नमस्कार, मी आज कैरीचं तोक बनवणार आहे. त्यासाठी मी इथे kairi खिसून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हे पहा, चांगलं गच्च पिळून पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं. त्यासाठी आपण आता फोडणीला लसूण घेणार आहोत. 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. जिरे, मोहरी आणि हळद आणि लाल तिखट घालणार आहोत आपण आणि चवीनुसार मीठ. आता मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल 2 ते 3 चमचे टाकलेलं आहे मी. हे पहा, आता आपण यात मोहरी टाकणार आहोत. मोहरी जरा जास्तच टाकते. जिरे टाकलेत, हिंग टाकणार आहे. जिरे मोहरी तडतडली की आपण यात लसूण टाकणार आहोत. लसूण लाल झाले की गॅस बंद करून आपण याच्यात तिखट टाकणार आहोत. यात आपण डाळीचा कुट्टा पण टाकू शकतो, छान लागतं. हे पहा, लसूण लाल झालेलं आहे. मी गॅस बंद करते आता. यात तिखट टाकते. हे रंगासाठी आहे 2 चमचे. हे घरचं तिखट आहे माझं, 2 चमचे हळद आणि मीठ चवीनुसार टाकणार आहोत. हे थोडंसं थंड झाले की आपण यात खिसलेली kairi टाकणार आहोत. आता मी यात कैरीचा किस टाकते. छान एकजीव करून घ्यायचं हे. हे पहा, तोक आपलं खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.